औंढा नागनाथ तालुक्यामधील नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे श्रावण पंचमीच्या प्रसंगी साक्षात शिवमूर्तीवरती नागदेवतांचे आलेल्या भक्तांना साक्षात दर्शन.
श्री नागेश्वर मंदिर इथं महाप्रसादाचा लाभ घेण्यात आलेला आहे. तरी पण दूध भावक मंडळी आणि भजन मंडळी या ठिकाणी महाप्रसादासाठी आलेली आहे.
औंढा नागनाथ तालुक्यामधील नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे नागेश्वर मंदिर येथून कावड यात्रा नगर प्रदक्षिणाचं आयोजन करण्यात आले होते.
ते दरवर्षीप्रमाणे नागपंचमी निमित्त कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. नागेश्वर मंदिर ते गावातल्या नागदेवतेला दूध पाजून सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला आहे.
नागेश्वर मंदिर गोळेगाव येथील महादेवाचे कपाटे बाबा हे महादेवाचे भक्त असून पंचक्रोशीतील तसेच तालुका व जिल्ह्यामध्ये सर्पमित्र म्हणून त्यांची ओळख आहे. महादेव कपाटे बाबा यांनी प्रतिवर्षीप्रमाणे आलेल्या भक्तांनी कावड यात्रा नगर प्रदक्षिणा करून शिवलिंगावरती श्रावण नागपंचमी निमित्त दूध जलाभिषेक करून महाआरती पूजा केली. नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे हजारो भक्त श्रावण पंचमी निमित्त दर्शनासाठी येतात. आलेल्या भक्तांना कपाटे बाबा यांनी महाप्रसादाचं आयोजन करून आलेल्या शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नागेश्वर मंदिर गोळेगाव येथून कावड यात्रा नगर प्रदक्षिणा करून नागेश्वर मंदिर गोळेगाव येथे कावड यात्रा आल्यानंतर नागेश्वर शिवमूर्तीवरती नागदेवताचे श्रावण पंचमी निमित्त साक्षात भक्तांना दर्शन झाले. आलेल्या शिवभक्तांनी शिवलिंगावरती जलाभिषेक करून साक्षात नागदेवतांचे दर्शन घेतले. NEWS 9 ONE Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
ओम हर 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 महादेव.
यक्षमाला वनमाला रुंडमाला गावे,
रुंडमाला गावे.
चंदन
ओम हर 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 महादेव.
पीतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे, शिव व्याघ्रांबर अंगे, ब्रह्मादिक सनकादिक, ब्रह्मादिक सनकादिक, भूतादिक संगे.
पीतांबर. ओम हर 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 महादेव.
जय शिव
ओंकारा.
शिव पार्वती प्यारा, शिव पार्वती प्यारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी गौरा.
ओम हर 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 महादेव.
करमध्ये कमंडलू चक्र त्रिशूल धरता, बोला चक्र त्रिशूल धरता, जग करता
जग हरता, जग करता, जग हरता, पालन करता.
जग
ओम हर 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 महादेव.
ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेता, शिव जानत अविवेता, प्रपदाक्षर ते मोते, प्रपदाक्षर ते या तीनों वेता.
ओम हर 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 महादेव.
त्रिभुवन शिवजी की आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे, मयत शिवानंद स्वामी, मयत शिवानंद स्वामी, मनवांछित फल पावे. ओम हर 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 महादेव. ओम जय शिव ओंकारा, शिव पार्वती प्यारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा.
ओम हर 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 महादेव.
गरुड रंगवती चरण पूजन भावे वाळे नमो नमः. कर्पूर गौरम.